घरापैकी बारा कारवाई करायला आलेल्या सिडकोला आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली भर उन्हामध्ये ठिय्या आंदोलन करत असून ही कारवाईला विरोध करत आहे आणि या कारवाईला विरोध म्हणून आमदार प्रशांत ठाकूर, सरपंच मंगेश शेलार, माजी सरपंच रामेश्वर आंग्रे आणि आदिवासी बांधव भगिनी यांचा ठिय्या आंदोलन चालू आहे. या भर उन्हामध्ये या ठिय्या आंदोलन करत असून या बारा आदिवासी बांधवांची घरं वाचवण्यासाठी भर उन्हामध्ये ठिय्या आंदोलन आपण पाहत आहात आणि या ठिय्या आंदोलनामध्ये बरेचसे मंडळी यामध्ये आलेले आहेत. याला कारवाईला विरोध म्हणून हे सर्वजण बसलेले आहेत आणि आमदार साहेब भर उन्हात बसलेले आहेत. त्याचबरोबर हे आपण पाहत बघा, हे पोलीस फाटाही आलेला आहे. हा पोलीस फाटाही या आंदोलनामध्ये बोलवलेला होता सिडकोनी, सिडकोच्या अधिकाऱ्यांनी. आणि ह्या आंदोलनाचं आपण स्वरूप पाहता तर या जी घरं आहेत हे पण चाळीस पन्नास वर्षापूर्वीची घरं असल्याचे बोलले जाते आणि यामधील या घरांवरती कारवाई करण्यासाठी या घरांवरती कारवाई करण्यासाठी सिडकोनी आपला बुलडोजर घेऊन आणि फौजफाटा घेऊन आलेले होते आणि यासाठी आपले पनवेलमधील करंजाडे येथे जे आदिवासी घरे आहेत यातील ही अडतीस घरं आहेत. या अडतीस घरांपैकी बारा घरावरती जे रेल्वेच्या आज लगत आहेत या घरांवरती कारवाई करण्यासाठी सिडको फाटा सिडको करून कारवाई होत आहे आणि कारवाई रोखण्यासाठी कारवाईला विरोध म्हणून हे ग्रामस्थ मंडळी याला विरोध करण्यासाठी आलेले आहेत आणि यामध्ये सर्व पक्षीय नेते तसेच सर्व ग्रामस्थ, त्याचबरोबर आदिवासी बांधव, आदिवासी महिला मंडळ यांची घरं वाचण्यासाठी हे सर्वजण आलेले आहेत. आपण पाहत आहात अशा स्वरूपात हे आंदोलन चालू आहे. भर उन्हामध्ये आंदोलन चालू आहे. सकाळपासून हे आंदोलन चालू आहे आणि हे आंदोलन आपण बघत आहात. या आंदोलनामध्ये आता जवळजवळ दोन तास तीन तास होत आले असतील हे आंदोलन चालू आहे. अशा प्रकारे या ठिकाणी हे आंदोलन चालू आहे आणि आमच्या भगिनी आणि सर्व आदिवासी बांधव यांची घरं वाचण्यासाठी हे सर्व खटाटोप आहे. आणि हा आपण पाहत आहोत सिडकोचा बुलडोजर आलेले होते. हे बुलडोजरांद्वारे ही कारवाई होणार होती, पण ही कारवाई थांबण्यासाठी या कारवाईला विरोध म्हणून स्थानिक आमदार प्रशांतजी ठाकूर आणि त्याचबरोबर सरपंच मंगेश शेलार, उपसरपंच माजी सरपंच रामेश्वर आंग्रे तसेच सर्व पक्षीय नेते हे आदी मंडळी या आंदोलनासाठी विरोध म्हणून या आदिवासी बांधवांसाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि आपण पाहत आहात या कशा प्रकारे हे आंदोलन एकदम भर उन्हात आणि चालू आहे. आदिवासी बारा घरे वाचवण्यासाठी हे आंदोलन चालू आहे. यासाठी पोलीस फाट्याबरोबर सर्व नेते मंडळी कित्येक वेळ हे भर उन्हात बसलेले आहेत. तीच ती घरे तीच घरे वाचण्यासाठी आदिवासी बांधवांची पूर्वीपासूनची असणारी बारा घरांवरती आता कारवाई होणार. एकूण इथे अकरा अडतीस घरे आहेत असे समजले आहे. अडतीस घरांना सिडकोच्या मार्फत नोटीस देण्यात आलेली होती आणि यातील बारा ज्या घरे आहेत या घरांवरती कारवाई होणार होती. ही कारवाई थांबण्यासाठी आदिवासी बांधव या बुलडोजरच्या समोर थांबलेले आहेत आणि या बुलडोजरच्या समोर बसून हे आंदोलन करत आहेत. सरपंच, उपसरपंच, आमदार, माजी सरपंच, सदस्य सर्व मंडळी या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. आणि हे सिडकोला विरोध म्हणून घरे बारा आदिवासींची घरे वाचवण्यासाठी आदिवासी बांधव हे बा बांधवांच्या बारा जो घरांवरती कारवाई होणार होती आणि हे थांबवण्यासाठी हे बारा आदिवासी बांधवांचे घरे थांबवण्यासाठी ही कारवाई थांबवण्यासाठी हे लोक सर्व आंदोलनकर्ते बसलेले आहेत. आणि या घरांवरती कारवाई थांबण्यासाठी स्वतः पनवेलचे आमदार या ठिकाणी बसलेले आहेत. आणि आम्ही आदिवासी महिला बघत आहोत आपली घरं वाचवण्यासाठी भर उन्हात बसलेले आहेत. पोलीस मध्यस्थी करता करताना दिसत आहे. ठाकरे साहेब जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत त्यांनी फोनद्वारे कोणाला फोन होत आहे आपल्याला कळेलच कोणाचा फोन होता. ए सी पी साहेब आहेत, पोलीस आपले कर्तव्य बजावत आहेत, आप मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे आपण पाहत आहोत.
कुठेही काळे असल्यामुळे काय अच्छा सा फोटो उनका निकालो. मग काय करू, आमदार देतील नाही देतील. हा, आमदारांना वरिष्ठ अधिकाऱ्यांचा फोन दिलेला आहे ठाकरे साहेबांनी. हा फोनद्वारे आमदारांशी संवाद साधत आहे आणि बघत आहोत आपण आमदार प्रशांत ठाकूर यांनी फोनद्वारे. चालू आहे का यो? मयूर, आमदार साहेब बोलतात. नाही बोलतात आधी, आधी माहिती देतात. आता फोन झाला ना त्यानुसार. हे चालू hello hello.
Welcome to the world of Press On.
आपण त्या साईडला खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. समोरची मंडळी खाली बसा. हो खाली बसा ना,
वडघर
खाली बसायला ना, खाली बसा, खाली बसा ताई, खाली बसा. हो ताई खाली बसा.
वडघर ग्रामपंचायत हद्दीमधल्या फणसवाडीमधल्या बत्तीस घरांच्या संदर्भात आज सकाळी नऊ वाजल्यापासून आपण सगळेजण या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
मागे मागे.
आपण सगळेजण इथं आंदोलन करत असताना आपण सगळ्यांची एक मुख्य मागणी आहे, ती म्हणजे आम्हाला जर इथून हलवायचा असला तर आमचा पुनर्वसन दुसरीकडे कुठेतरी करून द्या. या ठिकाणी पत्रकार मंडळी पण जमलीत, त्यामुळे त्यांच्या समोर हा विषय सांगत असताना की या वाडीमध्ये आपल्याला इंदिरा आवास घरकुलं मिळालेली आहे. त्याच्यात या वाडीच्या ठिकाणी पाण्याची टाकी येणार होती, पण वाडी असल्यामुळं पाण्याची टाकी आली नाही. या वाडीच्याच ठिकाणी सिडकोनं गावामधल्या काही लोकांना साडेबारा टक्क्याचे प्लॉट हे सुद्धा दिलेले होते, तर ते सुद्धा नंतर रद्द केले, कारण इथं वाडी आहे, वाडीला आपल्याला हलवता येत नाही म्हणून. मग अशा वेळेला हा जो रस्ता हा पलीकडच्या बाजूला जी सिडकोची विमानतळासाठी पुनर्वसन केलेली वसाहत आहे तिकडे जाणारा रस्ता आहे, तर त्या रस्त्याच्यासाठी आता पर्यायी रस्ता म्हणजे हा जुनाच रस्ता होता, पर्यायी रस्ता म्हणून याची निवड जर करायची आहे आणि त्याच्यासाठी जर कुठे बारा घरं काढा किंवा काय असं जर त्यांचं म्हणणं असलं तर त्यांना पुनर्वसन केल्याशिवाय या ठिकाणाहून उठवू नका, हा आग्रह याच्या पूर्वी देखील आपण इथं उपस्थित असल्यापैकी अनेकांनी धरलेला होता. आता या अनुषंगानं आपण केलेल्या मागणीला सिडको प्रतिसाद देत नाही, वारंवार बोलून देखील प्रतिसाद देत नाही, म्हणून आज शेवटी सिडको कारवाई करायला येणार असं समजल्यावर आपण या आंदोलनाला सुरुवात केलेली होती. आता या संदर्भात सिडकोचे जॉईंट एमडी हे चर्चा करायला मागतायत. सिडकोचे जॉईंट एमडी काय चर्चा करतायत, तर चर्चा केली पाहिजे. लोकनेते दिबा पाटील साहेब सांगायचे की चर्चेची दारं बंद करायची नसतात, चर्चेच्या माध्यमातून जे पदरात पडतंय ते पदरात पडून घ्यायचं आणि पुढे जायचं असतं. तर त्यामुळे चर्चा करण्यासाठी म्हणून त्यांनी मला इथे सिडको कार्यालयामध्ये बोलवलेलं आहे. फक्त एवढंच आहे की सिडको कार्यालयामध्ये तिथं मी जाणार, तिथं काय चर्चा करणार, त्यांनी आपलं ऐकलं तर आनंद घेऊन आपण इथे येणार आहोत, पण त्यांनी ऐकलं नाही तर मी परत इथे येऊन बसणार आहोत. असं नाही का संध्याकाळ झाली पाच वाजले आता चला इथंच मुक्काम करणार, उद्या पण म्हणजे इथंच या ठिकाणी राहणार, जोपर्यंत पुनर्वसन होत आहे हे सांगत नाही किंवा कारवाई आम्ही यापुढे करणार नाही हे सांगत नाही तोपर्यंत आता दिलेलं आपलं धरणं आंदोलन हे रद्द होत नाही. पोलिसांना माझी विनंती आहे, सिडकोच्या सीव्हीओच्या सांगण्यावरून इथून मी चाललोय. आता मीच उन्हात जात नाही म्हणून यांना सांगतो का सावलीत बसा, पण तुमच्याकडून जर कुठला प्रयत्न झाला इथं येऊन मी प्रशांत ठाकूर स्वतःला पेटवून घेईन याची पोलिसांनी नोंद घ्यावी. तयारी असली तर सिडकोनं कारवाई करेल, त्याला तुम्ही साथ द्यावी आणि मी माझा शब्द खरा करून दाखवीन याची आपण नोंद घ्या. आपण फसवला जर मला आणि इथल्या आमच्या ग्रामस्थांना तर मग मी जे बोललो ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही याची नोंद घ्या. राज्याचे मुख्य सचिव सांगतात का मुख्यमंत्री बोलतायत का अजून कोण बोलताय, त्याला मार्ग सुद्धा आम्ही या सिडकोच्या अधिकाऱ्यांना यापूर्वी सुद्धा सांगितलेले आहेत. हा मार्ग जो आहे आपला जेएनपीटीचा तो झाला पाहिजे, हे काम झालं पाहिजे, सगळं आम्हाला मान्य आहे. आणि ते होण्यासाठीचे पर्याय मार्ग सुद्धा आम्ही रेल्वेच्या अधिकाऱ्यांना याच्यापूर्वी सांगून झालेले आहेत. पण हे असंच केलं पाहिजे, यांना उठवलंच पाहिजे, सिडकोची पॉलिसीच नाही हे जे सांगण्याचे प्रयत्न करतात हे आम्हाला मंजूर नाही. आणि म्हणूनच या ठिकाणी आज आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये दोन हजार चोवीस साली जो गरजेपोटी बांधकाम क्षेत्र रेग्युलराईज करण्याचा निर्णय घेतला त्याच्यामध्ये आदिवासींचं सुद्धा स्थान असलं पाहिजे असं आमचं मागणं आहे. तुम्ही म्हणाल लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही त्यावेळेला का मागणी केली नाही, तर प्रकल्पग्रस्तांचा हा दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून दिबा पाटील साहेब असताना पासूनचा प्रलंबित प्रयत्न होता. तर त्यांच्या एक प्रकल्पग्रस्तांचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये खोडा घालू नये म्हणून तो मान्य केला. दिबा पाटील साहेबांचाच आदेश होता की पदरात पडतंय ते घ्या आणि पुढचं मागत राहा. आणि मला नाही वाटत की आदिवासी जे या इथं ऐंशी पासूनची घरं आहेत त्याची ग्रामपंचायतीमध्ये नोंद आहे आणि त्यांना या ठिकाणी वाऱ्यावरती सोडायला चालतं हे मी मान्य करणारा नाही. आणि त्यामुळंच या ठिकाणी ही चर्चा करण्यासाठी जातोय. ठरल्याप्रमाणे जर कृती झाली नाही तर याच्या पुढं आम्ही काय करणार हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. आपण सगळेजण या बाबतीमध्ये सहकार्य कराल, पोलीस सिडकोचे इथं असलेली लोक सहकार्य करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. ग्रामस्थांना विनंती करतो की आपण कोणालाही शिव्या द्यायच्या नाही, कोणाच्या अंगावर जायचं नाही. पोलिसांनाही विनंती आहे, समजुतीनं सांगा, तुमच्या दहा गोष्टी ऐकू, पण कायद्याचा बडगा दाखवायला झाला आज तर तो आम्ही सहन करणार नाही, याची कृपया नोंद घ्या, इतकी विनंती करतो. माझी गाडी जामीन म्हणून ठेवून मी इथं चाललेलो आहे, मी परत येणार आहे. धन्यवाद.
जय बिरसा मुंडा, जय आदिवासी.
आपण थांबा, जाऊ नका कोणी, आपण जायचं नाही कोणी.
माझं नाव नाही.